उभा बाजार येथील रहिवासी नरेंद्र मसूरकर यांचे सुपुत्र विशाल मसूरकर यांचं हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. रेल्वेमध्ये प्रवास करताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांच्या निधनानं मसूरकर कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पावसाळा सुरू झाला तरी अत्यावश्यक असलेल्या तळकट कोलझर पुलाचं काम ठेकेदारानं अर्धवट ठेवल्यानं त्याचा मोठा फटका त्या पंचक्रोशीतील गावांना बसला आहे. रविवारी या अर्धवट पुलाच्या ठिकाणी काम सुरू असल्यानं रहदारीसाठी नदीपात्रात पाईप टाकून उभारलेला तात्पुरता मार्ग वाहून गेला आहे. त्यामुळे आता तळकटपासून पुढील सर्व गावांचा तळकट बांधण सावंतवाडीशी संपर्क पूर्णतः तुटला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात तुरळक प्रमाणात पावसाच्या सरी बरसत असल्याचं चित्र आहे. तर खानदेश आणि पूर्व विदर्भात अजूनही पाऊस पोहोचलेला नाही. पुढील तीन ते चार दिवसात स्थिती बदलेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गात अठरा ते वीस जून रोजी तर रायगडला एकोणीस ते वीस जूनला येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर मराठवाड्यालाही पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. पश्चिम बंगालमध्ये एक मोठा रेल्वे अपघात घडला आहे. येथे उभ्या असलेल्या कंचनजंगा एक्सप्रेसला एका मालगाडीनं मागून धडक दिली. या घटनेनंतर रेल्वेच्या मागील तीन बोगींचं मोठं नुकसान झालं आहे. या अपघातात आतापर्यंत पाच जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे.